मुळामध्ये नारायणगडाच्या विरोधामध्ये वाद करणारी शक्ती आतापर्यंत जन्मली नाही आणि भविष्यामध्ये जन्मही घेणार नाही. परंतु नारायणगडाबद्दल आणि बाबांबद्दल ज्यांनी काही काही आरोप केले किंवा ज्या काही सोशल मीडियावरती पोस्ट केल्या त्याच्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. इथून पुढे जर नारायणगड आणि बाबाविषयी जर कोणी काही पोस्ट केली आणि किंवा काही लूज कॉमेंट कुठं जर केले तर त्याला रस्त्यावरती उत्तर भेटणार आहे. हा एकमुखी निर्णय आज बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे.
की येणाऱ्या काळामध्ये जर गडाच्या बाबतीत बाबांच्या बाबतीत अपशब्द एक शब्द जरी तुमच्याकडून निघाला तर तुम्हाला रस्त्यावर पकडून तुमची धिंड काढल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा.
विश्वस्तांवर
विश्वस्त म्हणून हे करावं. ते काय चिकन खाऊन हे खाऊन का ते काय त्यांची लायकी ते का त्यांची लायकी कुठं आहे, काय आहे, माणसं काय आहेत, ह्यांची हकलपट्टी करायला पाहिजे. अशा लोकांची जोड्याने हाणायला पाहिजे ते असे लोक.
काय उत्तराधिकाऱ्याच्या नियुक्तीमुळे नारायणगडामध्ये दोन गट जे आहेत ते या ठिकाणी पडल्याचं दिसत होतं. मात्र आज या सगळ्या संदर्भामध्ये नारायणगडाच्या भक्तांनी बीडच्या शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बैठक घेऊन या सगळ्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. कशा पद्धतीची भूमिका या बैठकीमध्ये मांडण्यात आली, आपल्यासोबत गडाचे भक्त असणार आहेत. मला सांग, कशा पद्धतीची भूमिका तुम्ही आज या ठिकाणी बैठकीत मांडली, कशा पद्धतीचा निर्णय आज झाला?
मागच्या काही दिवसात जे घडलं नारायणगडाच्या बाबतीत, महंत शिवाजी बाबा यांनी संभाजी महाराजांची जी नियुक्ती केली त्याबद्दल काहीतरी कुणीतरी नाराज झालं, काही गोष्टी घडल्या. या माझे मान्यानुसार आम्ही आज असा निर्णय घेतला आहे की नारायणगड बाबा आणि अध्यात्माची अस्मिता आणि नारायणगड म्हणजे 18 पगड जातीची अस्मिता असल्यासारखा विषय. जे काय घडलं होतं ते बंद खोलीत बंद दाराआड मिटलं असतं तर बरं झालं असतं. ह्याच्या ह्या ज्या गोष्टी घडल्या ह्याच्याच्यानी आपल्या विनाकारण वाद चव्हाट्यावर आले त्या गोष्टी. आणि आज आम्ही असा निर्णय घेतला की आम्ही पूर्ण बीड जिल्ह्यातले सर्व नारायणगडाचे जेवढे भक्त आहेत तेवढे सगळे आम्ही शिवाजी बाबा यांच्या पाठीशी आम्ही उभे.
मला सांगा, कशा पद्धतीची भूमिका आज आपण या ठिकाणी मांडली?
ही भावी भक्ताची जी मान्य आहे ही पूर्ण विश्वासाचं पूर्ण बरखास्त करावं आणि हे माळकरीसाठी यांना विश्वस्त म्हणून हे करावं. ते काय चिकन खाऊन हे खाऊन का ते काय त्यांची लायकी ते का त्यांची लायकी कुठं आहे, काय आहे, माणसं काय आहेत, ह्यांची हकलपट्टी करायला पाहिजे. अशा लोकांची जोड्याने हाणायला पाहिजे ते असे लोक.
काय आक्षेप विश्वस्तावर तुमचा आहे?
जे आहे ते शिवाजी महाराज जे करतील ते आम्हाला मान्य आहे, पण अशा लोकांची जरूर लाताने त्यांनी हकलपट्टी करायला पाहिजे अशी लोकांची.
मला सांगा, विश्वस्तांवर कुठं ना कुठं अविश्वास या त्या बैठकीमध्ये दाखवण्याचा मुद्दा जो आहे तो पुढे येतोय, कसं बघता याच्याकडे तुम्ही?
नाही, जो काही वाद चव्हाट्यावर आलेला आहे हे अतिशय चुकीचं आहे आणि आमची एक भाविक म्हणून अशी प्रामाणिक इच्छा आहे, जो बाबा निर्णय घेतील हा निर्णय सर्वांना मान्य असला पाहिजे आणि विनाकारण बाबावर आरोप प्रत्यारोप करणं किंवा बाबांनी जे काही भावना व्यक्त केल्या त्याला उत्तरं देणं हे कुठेतरी चुकीचं होतं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे की हा कुठेतरी वैयक्तिक स्वार्थासाठी आणि वैयक्तिक हितासाठी आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. आणि इथं नगर नारायणच्या गादीवर ज्यांनी कुणी बोलण्याचं काही दुस्साहस केलं असेल ते अतिशय चुकीचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुणीही गडाच्या विषयामध्ये चुकीचं बोलण्याचा आणि गडावर आरोप करण्याचा प्रयत्न केला तर भाविक भक्त हे शांत बसणार नाहीत. आणि सर्व या ठिकाणी जमलेल्या भाविक भक्तांच्या माध्यमातून असा निर्णय झालेला आहे की सदर नारायणगडावर जो काही निर्णय घेतील बाबा, तो मग विकास कामाचा असेल किंवा उत्तराधिकारी नेमण्याचा असेल, ही जी काही परंपरा आहे तो सर्वस्वी अधिकार हा बाबांचा आहे आणि तो सर्वसामान्य जनतेला तो मान्य आहे.
मला सांगा, कशा पद्धतीने बैठकीमध्ये मुद्दे होते आणि बाबांच्या संदर्भामध्ये काय लोकांची भूमिका आली आणि गडाचा जो वाद आहे या सगळ्या संदर्भामध्ये याच्यावर तोडगा काढण्यासंदर्भामध्ये कशा पद्धतीची भूमिका?
खरं तर नारायणगड हे ऊर्जा केंद्र आहे. या ठिकाणचे ऊसतोड कामगार असतील, शेतकरी असतील, भक्त असेल, 18 पगड जातीचं ऊर्जा केंद्र. या ऊर्जा केंद्रावर कोणी जर आघात करण्याचा प्रयत्न करणार असेल त्याला उत्तर म्हणून ही बैठक होती. अनेक जण विश्वस्त जे असतात येतात जातात. 18व्या शतकापासून असलेला हा गड, अनेक जण महंत होऊन गेले, अनेक जण विश्वस्त होऊन गेले, परंतु गडाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच गडावर कुणीतरी आरोप करण्याचा प्रयत्न केला, महाराजावर आरोप करण्याचा प्रयत्न केला, त्याला उत्तर म्हणून ही बैठक होती. जनता जर एकवटली, भक्त जर एकवटले तर हे जे काय आरोप करणारे आहेत ते पाला पाचोळ्यासारखे उडून जातील. त्याला एक इशारा म्हणून ही बैठक होती.
कसं बघता या बैठकीकडे आणि तुमची काय भूमिका तुम्ही या ठिकाणी मांडली?
नक्कीच ही बैठक म्हणजे खूप निंदनीय प्रकार आहे, म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून गडाच्या बाबतीत शेकडो वर्षानंतर असे काहीतरी प्रकार झाला आहे बैठकीचा. ही बैठक अशा लोकांसाठी एक मेसेज आहे की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये बाबा आणि गड या विषयावर जर अपशब्द, चुकीचा प्रकार, प्रचार जर कोणी करत असेल तर त्याला एक मोठा सबक या बैठकीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये मी या बैठकीच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये जर गडाच्या बाबतीत बाबांच्या बाबतीत अपशब्द, एक शब्द जरी तुमच्याकडून निघाला तर तुम्हाला रस्त्यावर पकडून तुमची धिंड काढल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, एवढं लक्षात ठेवावं.
विश्वस्तांवर गंभीर स्वरूपाचा आरोप जे आहेत ते भक्तांकडून या बैठकीमध्ये करण्यात आले आहेत. कारवाई कशा पद्धतीने होऊ शकते आणि काय झालं पाहिजे, तुमची भूमिका आहे?
आताच माननीय जिल्हाधिकारी आणि धर्मादाय आयुक्त यांना मी आता निवेदन दिलेले आहे की बाबा जे विश्वस्ताचा कार्यकाळ आहे तो कार्यकाळ आता त्यांनी संपुष्टात आणावाच आणि येणारे जे विश्वस्त आपण घ्यायचे आहेत यांना बरखास्त करून ते 5 वर्षाचा कार्यकाळ त्यांचा असावा प्रत्येक जे गाव आहेत, 70 ते 80 100 जे गाव असतील त्या गावातील प्रत्येक लोकप्रतिनिधीला, ज्याचा राजकीय सामाजिक संघटना कुठल्याही संबंध नसणारा फक्त माळकरी असणाऱ्याला आपण संधी द्यावी आणि तो कार्यकाळ फक्त 5 वर्षाचा असावा, याच बैठकीतून आम्ही आज ठराव घेतलेला आहे.
मला सांगा, जे विश्वस्त मंडळ आहे ते कुठं ना कुठं नॉनव्हेज खात आहे आणि माळकरीचं विश्वस्त असले पाहिजे असा देखील मुद्दा या ठिकाणी उपस्थित करण्यात आला होता. कसं बघता या मुद्द्याकडं आणि तुमची भूमिका या सगळ्या संदर्भामध्ये काय?
आजची नारायणगड आणि महंत शिवाजी महाराज यांच्या समर्थनार्थ नारायणगडाला मानणारा भक्तगण यांच्या शासकीय विश्रामगृहावरती जी बैठक, व्यापक बैठक जी आयोजित करण्यात आली होती, याला शेकडो नारायणगडाच्या पंचक्रोशीतील भक्तगण उपस्थित होते आणि यामध्ये वेगवेगळे मुद्दे, ज्याप्रमाणे तुम्ही विचारलं की नॉनव्हेज खाणारे जे विश्वस्त आहेत, परंतु आता या विश्वस्तांबद्दल बोलण्यासारखं म्हणजे असं बोलणं काय एवढं हे नाही आहे, परंतु जर आपण पाहिलं घटना ज्या काही आहेत, जर आता एखाद्या व्यक्तीला ग्रामपंचायत सदस्य व्हायचं असेल तर त्याला निवडणूक लढवावी लागते आणि तो 5 वर्षाचा त्याचा कार्यकाळ असतो. सरपंचाचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो, परंतु विश्वस्ताचा कार्यकाळही असा 5 वर्षाचाच असला पाहिजे आणि जेणेकरून ते काही कुठलं राजकीय व्यासपीठ नाही आहे, ते आपलं श्रद्धास्थान आहे आणि जेणेकरून त्या पंचक्रोशीतल्या ज्या गावाचा विश्वस्त निवडलेला आहे आणि आता जे गावं उर्वरित आहेत अशा गावाला संधी मिळाली पाहिजे आणि स्वतःहून या विश्वस्तांनी स्वतःहून बाबांकडे जाऊन आपले राजीनामे सादर केले पाहिजेत आणि बाबांना याच्यापुढं जे काही विश्वस्त नेमायचे आहेत तो कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा राजकीय संघटनेशी निगडीत नसणारा तो माळकरी असणारा विश्वस्त गडावरती नेमावा असा एकमुखी निर्णय आज या बैठकीमध्ये सर्व भक्तगणाच्या वतीने घेण्यात आलेला आहे.
मला सांगा, संपूर्ण जो वाद होता तो या बैठकीच्या माध्यमातून मिटलेला आहे का आणि जे भक्त या बैठकीला नव्हते त्यांना कशा पद्धतीचा तुम्ही संदेश देणार आहात? काय या नेमकं बैठकीमध्ये झाले, काय सूचना तुमच्या असणार आहे?
मुळामध्ये नारायणगडाच्या विरोधामध्ये वाद करणारी शक्ती आतापर्यंत जन्मली नाही आणि भविष्यामध्ये जन्मही घेणार नाही, परंतु नारायणगडाबद्दल आणि बाबांबद्दल ज्यांनी काही काही आरोप केले किंवा ज्या काही सोशल मीडियावरती पोस्ट केल्या त्याच्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. इथून पुढे जर नारायणगड आणि बाबाविषयी जर कोणी काही पोस्ट केली आणि किंवा काही लूज कॉमेंट कुठं जर केले तर त्याला रस्त्यावरती उत्तर भेटणार आहे, हा एकमुखी निर्णय आज बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे.
जर कुणी चुकीची कमेंट केली आणि चुकीची माहिती कुणाला सांगितली तर त्याची खैर नसणार आहे, अशा पद्धतीची गोष्ट जी आहे ते भक्तगणांकडून या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.